सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रानुसार, त्या पत्राचा विषय जो आहे त्यानुसार शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजेच S Q double A F बाबतची माहिती आपल्याला लिंक दिलेली, ह्या लिंकवर भरायची. म्हणजेच आतापर्यंत आपण आपली शाळा सिद्धीची माहिती जी आपण स्वयंमूल्यमापन करायचो त्याच धर्तीवर त्याच प्रकारे त्यात काही बदल आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये एका वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला आपल्या शाळेचं स्वयंमूल्यमापन दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करणं आहे. मित्रांनो, काय म्हटलं या पत्रामध्ये, मूल्यमापन कसं करायचंय यावर तर आपण सविस्तर बघणार. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, इथं तीन संदर्भ क्रमांक दिलेले आहे आणि उपरोक्त संदर्भ एक नुसार राज्यातील सर्व शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune येथे राज्य शाळा मानक प्राधिकरणाची स्थापना करण्यात आलेली आहे. संदर्भ दोन नुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची S Q double F ची निर्मिती करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक तीन नुसार सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्या मा dot A C dot in या वेबसाईटवर S Q double F A F टॅबवर प्रत्यक्षात लिंक देण्यात आलेली आहे आणि ही लिंक वरून प्रत्यक्षात आपल्याला आपलं शाळेचं स्वयंमूल्यमापन करायचं आहे. मित्रांनो, हे जे सदर मूल्यांकन ऑनलाईन लिंकवर माहिती भरून करायचं आहे आपल्याला. जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना हे करणं बंधनकारक आहे. म्हणजे राज्यातील सगळे माध्यम, सगळ्या व्यवस्थापनाच्या शाळा, राज्यात ज्या ज्या शाळेला युडायस क्रमांक आहे त्या प्रत्येक शाळेनं हे स्वयंमूल्यमापन करायचं आहे. यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही कार्यवाही करणं अपेक्षित आहे. त्यानंतर सदर ही ऑनलाईन जी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली ती बंद होऊ शकते, कारण पत्रामध्ये अठ्ठावीस तारीख संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेवटचा कालावधी दिलेला आहे. त्यानुसार मित्रांनो, इथं काही सूचना देखील दिलेल्या आहे, त्या सूचनांचं पालन आपल्याला हे मूल्यमापन करत असताना करायचं आहे. आपल्याला यामध्ये जी एस सी आर टीची वेबसाईट आहे आपण वर वाचलेली मा dot A C dot in या वेबसाईटवर काही आपल्याला मार्गदर्शनपर साहित्य देखील देण्यात आलेलं आहे.
ते देखील आपण बघू शकतो मित्रांनो. याशिवाय मित्रांनो मी जवळपास पूर्ण पाच व्हिडिओ बनवलेत या संदर्भानं, या स्वयंमूल्यमापनाच्या संदर्भानं. हे पाच व्हिडिओ आपण बघितल्यानंतर मी खात्रीनं सांगतो कोणत्याही शाळेला, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना स्वयंमूल्यमापन करण्यासाठी काही समस्या येणार नाही याची खात्री आहे. आपले अजून काही प्रश्न आल्यानंतर त्यानुसार देखील या व्हिडिओची संख्या आपण गरजेनुसार आपल्या प्रश्नानुसार वाढवत जाऊ. तर मित्रांनो आपण हे स्वयंमूल्यमापन करून घेऊ. आपल्याला प्रत्येकाला ज्या ज्या शाळेला युडायस क्रमांक राज्यामध्ये आहे त्या प्रत्येक शाळेनं हे स्वयंमूल्यमापन करणं गरजेचं आहे, क्रमप्राप्त आहे, हे करणं अनिवार्य आहे. मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.